नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्व दर्शकांचं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु भारतीय जनतेला खऱ्या अर्थाने त्यांचे हक्क आणि अधिकार मिळाले नव्हते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने सुपूर्द केलेलं संविधान तत्कालीन भारताचे राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि भारत एक लोकशाही प्रजातांत्रिक राष्ट्र म्हणून उदयास आलं. भारतीय जनतेला त्यांचे हक्क आणि अधिकार मिळाले ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर. आज आपण भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्षपूर्ती केलेली आहे. या निमित्त सर्व विद्यार्थी आणि नागरिकांना भारतीय संविधानाची माहिती व्हावी, तसेच त्यांनी त्याबद्दल जागरूक व्हावं आणि या भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सव वर्षपूर्ती निमित्त भारताला एक महान राष्ट्र बनविणाऱ्या संविधानाला सलाम करूयात. यासाठी भारतीय इतिहास प्रबोधिनी मुंबई, जवाहर विद्यार्थी गृह नागपूर व सहयोगी संस्था आणि संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा वेगवेगळ्या चार गटामध्ये सह होणार आहे. या स्पर्धेमध्ये सातवी पासूनचे विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात, तसेच सर्व नागरिकांसाठी देखील ही स्पर्धा खुली आहे. विशेष बाब म्हणजे या स्पर्धेमध्ये विधी क्षेत्रातील व्यक्ती म्हणजे विद्यार्थी किंवा व्यावसायिक करणारे विधी क्षेत्रातील यांच्यासाठी देखील सुवर्ण संधी दिलेली आहे. ही स्पर्धा चार गटात होणार असून प्रत्येक गटासाठी काही वयोमर्यादा, वेळेची मर्यादा आणि वेगवेगळे विषय आहेत. प्रत्येक गटासाठी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ अशी पारितोषिकं आहेत. पारितोषिकाचं स्वरूप हे प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि ग्रंथ असणार आहे. सर्व सहभागी स्पर्धकांना आकर्षक सहभागी प्रमाणपत्र ऑनलाईन मिळणार आहे. तसेच सर्वाधिक सहभाग असणाऱ्या शाळा किंवा महाविद्यालयांना विशेष सन्मानित केलं जाणार आहे. कोणतीही स्पर्धा म्हटलं की नियम आणि अटी आल्याच. या स्पर्धेसाठीही काही नियम आणि अटी लागू आहेत. त्याची माहिती मिळवण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंक वरती जाऊन फॉर्म भरू शकता आणि आपण स्पर्धेबाबत अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या स्पर्धेसाठीच्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत, जी की व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, आणि वक्तृत्व स्पर्धेचा निकाल दोन एप्रिल दोन हजार सव्वीस तर बक्षीस वितरण सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस असं असणार आहे. स्पर्धेबाबत अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती स्पर्धेची अधिक माहिती पाठवा असा मेसेज करू शकता किंवा डिस्क्रिप्शन मधील लिंकवरती जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करून स्पर्धेची माहिती मिळवू शकता. आणि या स्पर्धेबद्दल आपण जास्तीत जास्त विद्यार्थी, शाळा, महाविद्यालय आणि नागरिकांपर्यंत पोहोचवावी ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.